आज मी रात्रीच्या जेवणामध्ये चमचमीत, चटपटीत, स्वादिष्ट अशी ढाबा स्टाईल दम आलूची रेसिपी केली. पण ही दम आलूची भाजी मी नेहमीच्या भाजीसारखी नाही केली. आज मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही दम आलू ट्राय केलं आणि इतकं अप्रतिम झालं म्हणून सांगू, घरात सगळ्यांना खूप आवडलं. सोबत ही मसाला पुरी केलेली आहे आणि ही मसाला पुरी फक्त गव्हाच्या पिठाची न करता यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकलेला आहे. ही रेसिपी तर मस्ट ट्राय आहे आणि सोबतच अशी मस्त स्वादिष्ट कोशिंबीर केलेली आहे. या कोशिंबीर शिवाय ना ताटच पूर्ण झाली नसती. ही कोशिंबीर पण नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे ही रेसिपी पण संपूर्ण बघा. चला या तिन्ही रेसिपीज करायला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आत्ताच आपले एक हजार सबस्क्रायबर्स झालेले आहे आणि तुमच्या अशाच सपोर्टसाठी धन्यवाद. आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप छान छान रेसिपीज मी तुमच्याशी इथे शेअर करते. सगळ्यात आधी तुम्ही सगळ्या रेसिपीज एकदा चेकआउट करा आणि रेसिपीज आवडल्या तरच चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण दम आलू तयार करू. त्यासाठी मी इथे एक वाटण तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे एका छोट्या पातेल्यामध्ये पाणी घेतलं. पाणी फक्त एक ग्लास वगैरे असेल. त्यानंतर यामध्ये तीन मोठे टोमॅटो असे, अ, मोठेच कट करून घेतले, ते घातलेले आहे. जर टोमॅटोचा रंग छान लाल असेल ना तर अतिउत्तम. आता इथे माझ्याकडे हे थोडेसे ऑरेंजिश टोमॅटो होते. लाल टोमॅटोमुळे काय होईल, आपली जी ग्रेव्ही आहे त्याचा रंग खूप छान येईल. त्यानंतर इथे मी चार ते पाच बेडगी मिरची घातलेली आहे, सुकी मिरची आहे, तर ही आपल्याला रंगासाठी घालायची आहे, याने आपल्या ग्रेव्हीला रंग खूप छान येईल. त्यानंतर मी इथे एक टेबलस्पून मगजबी घातलेले आहे. याऐवजी तुम्ही पाच सहा काजू पण घालू शकता. आता याला पाच मिनिटं मीडियम गॅसवर उकळून घेऊ किंवा टोमॅटो थोडेसे सॉफ्ट होतपर्यंत उकळून घेऊ. हे बघा, इथे पाच सहा मिनिटं झालेली आहे आणि छान उकळी आलेली आहे. टोमॅटो पण थोडा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण हे गॅस बंद करू आणि हे असंच थंड होऊ देऊ. आणि हे सगळं या पाण्यामध्येच ठेवायचं आहे, यातून काढायचं नाही. हे जे पाणी आहे या पाण्यासकटच आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. म्हणून या पाण्यालाच आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित कोमट झालं की आपल्याला याला बारीक करता येईल. ही जी आजची आपली रेसिपी आहे ही थोडीशी स्पेशल आहे, यामध्ये भरपूर स्टेप्स आहे, पण एक एक स्टेप्स सांगण्यापेक्षा मग त्याच्यामध्ये वेळ जातो, म्हणून मी तुमचा वेळ पण वाचायला पाहिजे, म्हणूनच मी इथे अशा या पद्धतीने तुमच्याशी इथे शेअर करत आहे. तर आपण हे जे थंड करायला घेतलेलं आहे ना, तर ते थंड होऊ देऊ. तेवढ्या वेळात आपण इथे बरिस्ता तयार करून घेऊ, म्हणजे तळलेला कांदा. तर इथे मी चार कांदे, मीडियम साईजचे कांदे होते, ते छान असे बारीक पातळ स्लाइस करून घेतले आणि हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर छान असा लाईट गोल्डन रंग येतपर्यंत तळून घेऊ. खूप कडक किंवा असे क्रिस्पी नाही झाले तरी चालेल, पण थोडासा डार्क रंग येतपर्यंत आपल्याला हे कांदे तळून घ्यायचे आहे. आणि कांदे तळण्यासाठी मी चार टेबलस्पून तेल घेतलं, तेवढ्या तेलात आपली पूर्ण भाजी पण तयार होते. आता इथे मी एक मसाला तयार करून घेणार आहे. तर या भाजीसाठी आपण एक मस्त फ्रेश असा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी दोन टेबलस्पून धणे घेतले, सोबतच एक टेबलस्पून जिरे, पाच सहा मिरे पण घेतलेले आहे आणि अगदी अर्धा चमचा मी इथे बडीशेप घेतलेली आहे. आता हे छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर हे मसाले आपल्याला फक्त एक मिनिटं मीडियम गॅसवर किंवा लो गॅसवर भाजून घेऊ, म्हणजे छान हे गरम होईल आणि याची पावडर चांगली तयार होईल. तितक्या वेळात आपले कांदे पण होत आलेले आहे. तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये मी त्याला हलवून घेते. मसाले इकडे गरम झाले, मी गॅस बंद केलेला आहे आणि इकडे कांदा पण छान तळून झालेला आहे, तो पण काढून घेऊ आणि यातलं एक्सेस ऑइल जे आहे ते पण काढून घेऊ. हे बघा, कांदा असा मी एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता मी इथे अर्धा किलो हे छोटे बटाटे घेतलेले आहे. दम आलू म्हटलं ना की छोटे बटाटेच लागतात, तर इथे हे अर्धा किलो किंवा दहा ते पंधरा इतके बटाटे असेल, अगदी छोट्या साईजचे आहे. आणि बटाटा घेताना एका साईजचाच घ्या, म्हणजे दिसायला छान दिसतो. आता हा मी उकळून घेतलेला आहे. तर पूर्णपणे न उकळता एक सिक्स्टी पर्सेंट आपल्याला हा बटाटा उकळून घ्यायचा आहे आणि याला या पद्धतीने मी टोचे मारून घेते. आज मी एक छोटीशी टिप तुमच्याशी इथे शेअर करते. जेव्हा आपण बटाटा उकळतो तर त्याचे साल निघत नाही. छोटे जे बटाटे असतात त्याचे साल काढायला जरा अवघड जातं. मग काय करायचं, अगदी पाण्यामधून काढल्यानंतर याला थोडंसं बाजूला ठेवायचं, खूप ड्राय होऊ द्यायचं नाही आणि त्यानंतर अगदी अलगद हातानेच आपल्याला ते साल काढून घ्यायचे आहे. खूप आपण घाईघाईने ते साल काढायला गेले की ते तुटतात आणि मग ते छान इझिली निघत नाही. म्हणून काय करायचं, जेव्हा आपण साल असा काढायला जातो तर तो हलक्या हाताने काढायचा, म्हणजे तो इझिली पूर्ण साल एकाच अटेम्प्टमध्ये निघतो. एक किंवा दोन अटेम्प्टमध्ये पूर्ण आपलं छोट्या बटाट्याचं साल आरामात निघू शकतं. आता हे जे बटाटे आहे ते आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तर आपण पार्शली यासाठीच इथे आपण बॉईल केलेले आहे हे बटाटे, की बाकीचं जे कुकिंग प्रोसेस आहे ते आपल्याला फ्राय करायचे आहे. त्याने या बटाट्याला टेस्ट खूप छान येते. आता हे जे फ्राय करताना ना तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट पण घालू शकता. मी यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे तळताना आणि याला मीडियम गॅसवर, लो टू मीडियम गॅसवरती तीन मिनटं तळून घेऊ. आणि जे आपण धणे जिरे गरम करून घेतले होते ना तर ते पण वाटून घेऊ. हे बघा, या पद्धतीने छान पावडर तयार झालेली आहे. आता हा मसाला मी बाजूला काढून घेते आणि याच मिक्सरच्या पॉटमध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेते. तर इथे मी कोथिंबीरच्या ऐवजी कोथिंबीरच्या काड्या वापरलेल्या आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. जर नसेल तर तुम्ही कोथिंबीर वापरली तरीही चालेल, पण मग त्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा, म्हणजे भाजीचा रंग आपला हिरवा असा येणार नाही. हे बघा, आपली आलं लसूण पेस्ट तयार झालेली आहे, ती आपण बाजूला ठेवू आणि जे आपले बटाटे आहेत ते पण फ्राय करून झालेले आहे ते काढून घेऊ. आता जी सुरुवातीला टोमॅटो, मिरची आणि मगजबी आपण उकळून घेतलं होतं ते थंड झालेलं आहे, ते बारीक करून घेऊ. यामध्ये जो आपण तळलेला कांदा होता ना त्यापैकी अर्धा कांदा इथे सोबतच बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो टोमॅटो सोबत वगैरे छान बारीक होईल. तर हे बघा, या पद्धतीने अगदी क्रीमी टेक्स्चरचं आपलं हे पेस्ट तयार झालेलं आहे. आता आपली भाजीची संपूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण भाजी फोडणीला घालू. तर जे आपण बटाटे तळून घेतलेलं तेल आहे त्यामध्ये जर तुम्हाला तेल कमी वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. मला इथे कमी वाटलं म्हणून मी परत एक टेबलस्पून तेल ॲड केलं. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आपण जी वाटून घेतली होती ती घातली. एक टेबलस्पून मी इथे ती पेस्ट घातली. त्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं टोमॅटो आणि कांद्याचं ते यामध्ये घालू आणि ह्याला छान तेल सुटतपर्यंत परतवून घेऊ. इथे मी हे एक मिनिट परतवून घेतलं आणि यामध्ये थोडे सुके मसाले घालू. त्यामध्ये थोडीशी हळद घालू, अगदी अर्धा चमचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे. तिखट आपल्याला घालायची गरज नाहीये कारण आपण मिरची ऑलरेडी घातलेली आहे. आणि याला दोन ते तीन मिनिटं छान परतवून घेऊ. परतताना याला थोडं झाकून ठेवू, कारण हे जेव्हा उकळतं तेव्हा ते वरती उडतं, तर झाकून ठेवलं की थोडंसं सेफ राहील. हे बघा, इथे दोन तीन मिनिटं झालेली आहे. आता जे आपण तयार मसाला करून घेतला होता ना तो मी इथे दोन टेबलस्पून घातला. त्यानंतर हा तळलेला कांदा आहे तो संपूर्ण इथे घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे बटाटे फ्राय करून घेतले होते ते यामध्ये घालू आणि छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालून घेते, तर ही थोडी क्रश करून घालू एक चमचा. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालू, मिक्स करू. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला दम आलू थोडेसे अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मी थोडं पाणी ॲड करून घेतलं आणि त्यानंतर याला आपण झाकून तीन ते चार मिनिटं हे छान उकळू देऊ. तोपर्यंत आपण या दम आलूसोबत खाण्यासाठी मस्त अशी मसाला पुरी करू. तर ही मसाला पुरी करण्यासाठी मी इथे अर्धा कप मुगाची डाळ भिजत घातली होती. दोन ते तीन तास आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे. आता ही आपण मिक्सरमध्ये बारीक करू. अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला मी यामध्ये पाणी न घालता बारीक केली, पण यामध्ये थोडीशी पाण्याची गरज होती म्हणून मी इथे दोन टेबलस्पून पाणी घातलं आणि छान बारीक करून घेतली. खूप छान बारीक अशी पेस्ट झाली पाहिजे, नाहीतर आपल्या पुऱ्या फुगणार नाही. आता आपण हे एका परातीमध्ये काढू.
आणि थोडी डाळ मी ज्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट बारीक केली होती ना त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये परत एकदा फिरवून घेतली. म्हणजे आपल्याला नंतर आलं लसूण पेस्ट टाकायची गरज नाहीये किंवा तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट रेडी असेल ना तर ती यामध्ये आपल्याला एक चमचा घालायची आहे. आता यामध्ये जितकं पीठ बसेल तितकं पीठ यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये सोबतच मी इथे चवीपुरतं मीठ घातलं. जो आपण मसाला तयार करून घेतला होता भाजीमध्ये घालण्यासाठी तो मी इथे एक टेबलस्पून घातला. अर्धा चमचा इथे हळद घातली, एक चमचा तिखट घालू, थोडासा ओवा घालू. इथे तुम्ही तीळ पण घालू शकता आणि मी घातली नाहीये, मला लक्षात नाही राहिलं. कोथिंबीर घालू आणि हे छान मळून घेऊ. आता डाळीमध्ये जितकं पीठ बसतं ना तितकं आपल्याला इथे पीठ घालायचं आहे. मला परत थोडंसं पीठ लागलेलं आहे तर जेवढं बसतं त्या पद्धतीने घालून घ्या आणि आपण चपातीला किंवा पुरीला असं घट्टसर गोळा मळतो त्या पद्धतीने मळून घेऊ. हे बघा, असं घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. आता हे बाजूला ठेवू आणि कोशिंबीर तयार करून घेऊ. तर आपली भाजी तयार झालेली आहे. मी दम आलूचा गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता इथे कोशिंबीर करत आहे. मी कोशिंबीर थोडीशीच केली, पण ही कोशिंबीर इतकी अप्रतिम झाली की आम्हाला पुरलीच नाही. तर इथे मी काकडी, कांदा, टोमॅटो एक एक टेबलस्पून घेतलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे ना काळे अंगूर आहे, तर हे काळे अंगूर मी असे कट करून घेतले आहे. छोटे छोटे अंगूर आहे, तर मी असे या पद्धतीने दोनच कट मारून घेतले, म्हणजे दोन भाग करून घेतले, ते यामध्ये घातले. दोन टेबलस्पून यामध्ये दही घालू. इथे काळ्या अंगूरच्या ऐवजी तुम्ही हिरवे अंगूर घातले तरी चालेल, पण अंगूर आहे ना किंवा ही द्राक्ष जी आहे ना तर ही गोड असावी, त्यामुळे या आपल्या रायत्याला किंवा कोशिंबीरला टेस्ट खूप छान येते. थोडंसं यामध्ये मीठ घातलं, एक चमचा साखर घातली, त्यानंतर थोडासा चाट मसाला घालू आणि इथे अर्धा चमचा मी मिरे पावडर घातलेली आहे. तर मिरे पावडर अवश्य घाला, या कोशिंबीरला खूप छान टेस्ट येते. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक तडका द्यायचा आहे. तर ही जी फोडणी आहे किंवा हा तडका आहे ना त्याच्यामुळे या कोशिंबिरीची टेस्ट खूपच वाढते. तर मी फक्त एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची, एक हिरवी मिरचीची बारीक चिरून घेतली, त्याची फोडणी आपल्याला इथे घालायची आहे. कढीपत्ता असेल तर थोडासा कढीपत्ता सुद्धा घाला. खूप अप्रतिम अशी ही चटणी किंवा कोशिंबीर किंवा raita तयार होतो. एकदा नक्की ट्राय करा. आणि आता उन्हाळा येत आहे तर अशा कोशिंबीर वगैरे केला ना की जास्त जेवण जातं. त्यानंतर वरून कोथिंबीर आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे इथे घातलेले आहे. तर ही आपली व्हेजिटेबल आणि फ्रूट कोशिंबीर म्हणा किंवा raita म्हणा तयार आहे.
आणि हे बघा, आपलं दम आलू पण तयार आहे. मी गॅस बंद केला होता आणि आता यामध्ये थोडी कोथिंबीर घालू. इथे कन्सिस्टन्सी जर तुम्हाला ॲडजस्ट करायची असेल ना तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ही थोडीशी घट्ट झाली आहे माझ्याकडून, पण थोडीशी पातळ केली तरीही चालेल, म्हणजे छान पुरीला किंवा चपातीला लागली पाहिजे अशी. कारण यामध्ये आपण जो तळलेला कांदा घातलेला आहे किंवा मगजबी घातलेली आहे तर यामुळे हा जो रस्सा आहे ना हा थोडासा घट्ट येतो, म्हणूनच थोडीशी पातळ ठेवली तरीही चालेल. चला तर आपली दम आलू पण तयार आहे, कोशिंबीर तयार आहे आणि आता मस्त गरमागरम आपल्या पुऱ्या तळायच्या आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल घेऊ, तेल छान गरम होऊ देऊ. इथे आपलं जे पीठ आहे ते पण छान मुरलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करू आणि पुऱ्या लाटून घेऊ. अगदी छोट्या छोट्या पुऱ्या नाही करायच्या किंवा खूप मोठ्या पण नाही करायच्या. मला थोड्याशा मोठ्या साईजच्या पुऱ्या आवडतात म्हणून मी तशा करून घेते आणि छान तळून घेऊ. आता ह्या ज्या मसाला पुरी असतात ना तर यामध्ये थोडा मसाला असतो, तर त्याच्यामुळे हे जे पुऱ्या आहेत त्या खूप टम्म फुगत नाही किंवा सुरुवातीला जेव्हा आपण मुगाची डाळ बारीक करून घेतली, जर ती थोडीशी जाड असेल किंवा मुगाचे थोडेसे दाणे असेल ना तरीही या पुऱ्या फुगत नाही. म्हणूनच जेव्हा सुरुवातीला आपण ते बारीक करतो तेव्हा छान बारीक पेस्ट तयार करायची आहे. तर हे बघा, आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेते. आता सगळं रेडी आहे आणि आपण ही थाळी सर्व करू. तर आज मी या रात्रीच्या जेवणामध्ये मस्त गरमागरम चमचमीत चटपटीत ढाबा स्टाईल दम आलू केले आहे. सोबतच मस्त ही पुरी आहे, मसाला पुरी आहे आणि ज्यामध्ये आपण मुगाची डाळ वापरून ही पुरी तयार केलेली आहे. खूप अप्रतिम होते, चवीला तर खूप छान लागते आणि हे कॉम्बिनेशन पण खूप मस्त लागतं. सोबत हा raita किंवा कोशिंबीर केली आहे आणि ही कोशिंबीर नक्की एकदा ट्राय करा, खूप अप्रतिम लागते. हा आजच्या डिनरचा किंवा रात्रीच्या जेवणाचा बेत इतका अप्रतिम झाला होता की घरात सर्वांना खूप आवडला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आता सध्या बाजारामध्ये छोटे छोटे आलू मिळत आहे, नवीन आलू असतात आणि हे जे आलू वापरून तुम्ही ही दम आलूची रेसिपी ट्राय करू शकता. आणि जर छोटे आलू नसेल मिळत ना तर तुम्ही मोठेच बटाटे घेऊन त्याला थोडेसे कट करून घ्यायचे, थोडे मोठे आकारामध्ये कट करायचे आणि या पद्धतीनेच त्याची पण तुम्ही भाजी तयार करून घेऊ शकता. तर ही ढाबा स्टाईल दम आलूची भाजी आणि पुऱ्या हे कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या आपल्या या तीन रेसिपीजपैकी तुम्हाला कुठली रेसिपी आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. आणि या सगळ्या रेसिपीज आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअरसुद्धा करा. चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.